कोणते गोयकार कायसायदस हे सगळे भायले गोयकार कोणच ना हे सगळे दिल्लीकार आणि तिथून एक गोयकार म्हणतो गिरी शेतात पाड घालपी तो बीजेपीचो आमदार प्रवीण आल्लेकार माका असे दिसता म्हणजे बीजेपीन जसे आमदार निवडून येलो म्हणतो शेतान दोंगर पाड घालू येता आज प्रवीण आल्लेकर गिरीन सर्वे नंबर ट्वेंटी सिक्स बार फोर सर्वे नंबर फाय बार वन सर्वे नंबर फाय बार टू गिरी हे शेत हे शेत त्याने माती घालून तो थोसर आपण राजा राज करू सोसा म्हणजे आमदारांनी बीजेपीच्या आमदारांनी किती करू येतात आज सलिगाव मतदारसंघात इतले पाड पडले सगळे इतके जल्लीकारां भरपासून प्रयत्न होतो प्राण्याचा चेडो जो करता पण विश्वजित राणो वो प्रताप सिंग राणेचा चेडो आयज त्या प्रताप सिंग राणे थोडे नाव असले ते घाल फोंडन बापायचे नाव या विश्वजित राणे आणि आता दुसरे आमचो आमचा आणि सरकार म्हणता तो प्रमोद सावंत त्याने आणि आता परते हे करूंक जायना कोण <coughs> तरी इथून हेका बडी मारतो हे पडला दुबाव पडला म्हणून आयज आमचं गोच सीएम व सावंतवाडीचा सीएम हो आय बी इन्व्हेस्टमेंट प्रमोशन बोर्ड ह्याच्या चे नावांचे हे कन्वर्ट करू सोदता म्हणजे ह्यांच्यानीच्या पर्यंत दिल्लीकारांचे पैसे भरपूर केलेले आहात कन्वर्ट करतात सेटलमेंट आहात ते कन्वर्ट करतात यांच्यानी दिल्लीकारांचे पैसे केलेले आहात ना ते तर पैसे कन्वर्ट करीनांक परते दिवचे पडटले म्हणून ही गोच्या सरकारान नेहमी तकली यूज केल्या

कोटात वच हे घेऊन आम्ही सोडचे ना ह्यांना आमचे सालीगाव पाड घालपेच दिवचे ना आम्ही त्या विश्वजित राण्या आम्ही कशेच दिवचे ना हे बी भी जे पी या केदार नायकात आमचे सलिगाव पाड घालपास कशेच ना सालीगाव मतदारसंघ कित्याक पिले नेरुळ गिरी सगळे विलिजन यांच्यानी जे दोंगर हा ते सेटलमेंट करतात शेत कनवर्ट करतात अरे आणि हेची पोटा भर ना हा म्हटलं की कर मरे किती करता पण ते पण ही दोंगर हे पूर्वजांनी सांभाळून दरलेले हे फुडले पिळगे किती देतले आयज तर हे आज गोय पण आहात हे काढून तर दिल्लीकरांच्या हातीत घातले जर आमची फाटली पिळगी पण आह भगी हे गोयात ह्यांच्या खाती किती असा सहन फाले पडणं फुडे उठतो आणि आपण गावात पोहतो हे खोय रावतात तर हंगासर हे येला भायले हंगासर गोळे लुटपाक आणि ही चूक खरे पोशी तुमक सांगता गोयकार ही चूक तुमची ही चूक गोयकारांची तुम्ही पोयना कोण गोयकार आणि कोण घाटी पोयतो तुम्ही उठता किती मेळे मारता गोट आणि त्यांना आता थंड बसयता कारण ते कशे आमच्या गोय पाड घालतात ते पोयात